सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी. आज दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे तोडमोड करून छत्रपती शिवाजी महाराजांची अवहेलना करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांच्या छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने जुने नाशिक येथील चौकमंडई परिसरात छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने राहुल सोलापूरकर यांच्या छायाचित्राचे अग्निदहन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थित अध्यक्ष अजिज पठाण यांच्या नेतृत्वाखाली मुख्तार शेख, बबलू शेख, रफिक साबीर, श्याम गायकवाड, दिनकर गायकवाड, सांडू शेख, अजित कुरेशी, रिज्जू मुलतानी, जब्बार सय्यद, इक्बाल काजी यांच्यासह विविध मान्यवर. सत्य समाचार मराठी न्यूज साठी प्रतिनिधी असलम रंगरेज, नाशिक.
छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांचा निषेध करण्यासाठी त्यांच्या फोटोला जोडे मारून आणि त्यांच्या प्रतिमेला आग लावून जाळण्यात आलं. कारण ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कृष्णा भास्कर कुलकर्णी यांनी या छत्रपतींवर वार केला, त्या कृष्णा भास्कर कुलकर्णीची औलाद आज पुन्हा जन्माला आलेली आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी छत्रपतींना सहकार्य करणाऱ्या मुस्लिमांचं योगदान जेव्हा समोर येतं त्यावेळेस अशी कृष्णा भास्कर कुलकर्णीची औलादी समोर येऊन छत्रपतींचा अपमान करतात. कारण वाघनखा पाठवणारा मुस्लिम रुस्तमे जमाल होता आणि त्यावेळेस अफजल खानाचा कोथळा फाडण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच वाघनखानी केलं आणि त्यावेळेस छत्रपतींवर वार करणारा हा कृष्णा भास्कर कुलकर्णी आणि त्याची पिल्लावळी आज सुद्धा आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराजांनी पलायन केलं. त्यावेळेस ज्या कोठडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना ठेवण्यात आलं होतं त्याच ठिकाणी मुस्लिम समाजाचा मुस्लिम मावळा मदारी मेहतर हा छत्रपतींच्या बिछाण्यावर झोपला आणि छत्रपतींना पलायन करण्यासाठी तिथून सहकार्य केलं.
आणि हा राहुल सोलापूरकर यांनी म्हणे लाच देऊन आणि छत्रपती शिवाजी महाराज आगल्या किल्ल्यातून निघाले अशा प्रकारच्या नीच प्रवृत्तीचं वक्तव्य करून आज संपूर्ण शिवप्रेमींचा भावना दुखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि शासनाला सुद्धा इशारा देत आहोत का नेहमी नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हा केला जातो आणि तो यापुढे सहन केला जाणार नाही. यापुढे जो कोणी छत्रपतींचा अपमान करेल त्याला ब्रिगेडी माध्यमातून आणि ब्रिगेडी दणका दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज आम्ही अशी शासनाकडे मागणी करत आहोत.
छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड.
जिंदाबाद.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.